विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरतीची अर्जाची मुदतवाढ वाढलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकतात. अर्जासाठी सूचना, त्याचबरोबर ऑनलाईन शुल्क भरण्यासाठी शेवटची तारीख आणि अर्ज बंद होण्याची तारीख जी आहे ती 15 एप्रिल 2024 इथपर्यंत करण्यात आलेली आहे. आणि अर्ज सुरू होण्याची तारीख जी होती ती 5 मार्च रोजी होती. अर्ज भरण्याची शेवटची तारीख जी होती ती 31 मार्च होती, ती आता 15 दिवसांनी वाढवून 15 एप्रिलपर्यंत करण्यात आली आहे. तुम्ही ते पाहू शकतात. 20 दिवस उरलेले आहेत आता अर्ज भरण्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, जे कारण आहे ते आपण जाणून घेऊयात. कोणतं कारण होतं की ज्यामुळे अर्जाची मुदतवाढ भेटलेली आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकतात, ही जी प्रेस नोट आहे ती 26 मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. ते 26/3/2023 दिनांक आहे. ते मित्रांनो, याचं कारण असं आहे की पोलीस भरती 2023 मधील पोलीस शिपाई वर्गातील पदासाठी आवेदन अर्ज जे केलेले उमेदवार होते त्यांना कळवण्यात येते की दिनांक 31/3/2024 पर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत महा IT यांच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. पण राज्य शासनाने नुकतेच मराठा आरक्षण विधेयक संमत केले असून त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्याचप्रमाणे उमेदवारांना SEBC प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागत आहे, म्हणून सर्व उमेदवारांना आवेदन अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत जी आहे ती दिनांक 15 एप्रिल 2024 पर्यंत करण्यात येत आहे, असं मित्रांनो या प्रेस नोटद्वारे सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, ही अधिकृत माहिती आहे की जे अर्जाची मुदतवाढ होती ती अंतिम दिनांक जी होती ती आता 15 एप्रिल करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणींमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेल्या अर्जाची पोचपावतीसह आवेदन अर्ज सादर करावा असे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मात्र कागदपत्र पडताळणीवेळी त्यांच्याकडे विहित नमुन्यातील सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, राज्य शासनाने नुकतेच मराठा आरक्षण विधेयक संमत केले असल्यामुळे त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे आणि त्याचप्रमाणे जे SEBC प्रमाणपत्र आहे ते मिळण्यास विलंब होत आहे उमेदवारांना साठी मुदतवाढ देण्यात आली आहे. त्याचबरोबर जे तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेल्या अर्जाची पोचपावती आवेदन अर्ज सादर करावा असे त्यांनी सांगितले आहे. तसेच मित्रांनो, जी अंतिम दिनांक आहे त्यापूर्वी उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे जर का प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असेल तर त्यांनी अर्जाची जी पोचपावती आहे त्यासह आवेदन अर्ज सादर करायचा आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जे कागदपत्र जे आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस त्यांच्याकडे विहित नमुन्यातील सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहे असे त्यांनी या प्रेस नोटमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, हा अपडेट होता पोलीस भरतीच्या अर्जाची मुदतवाढ मिळण्याबद्दलचा. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.